शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व गावकऱ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ग्रामपंचायत उमरगा रेतू व ग्रामपंचायतच्या गावाच्या वतीनं मी आज सर्वांना शिव या शिवजयंतीनिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना अशाच प्रकारचं चांगलं कार्य या निमित्तानं घडो अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि सर्व गावातील सर्व आमच्या समाज बांधवांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज उमरगा रेतू येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अ, नवीन अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण सोहळा पार पडला. सर, माजी कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे साहेबांच्या सहकार्यातून या भव्य अशा शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचं व्यापक असं योगदान या गावासाठी ठरलं. त्याच्यामुळं गावाकऱ्यातर्फे बनसोडे साहेबांचं तसेच ग्रामस्थांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आज शिवजयंतीनिमित्त शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं अनावरण करण्यात आलेलं आहे. त्या पुतळ्यांसाठी माननीय माजी मंत्री बनसोडे साहेब यांच्या त्यांच्या देणगीमधून त्यांचा अश्वरूढ पुतळ्यांचं या ठिकाणी कार्य करण्यात आलं आणि त्याचबरोबर सर्व गावा गावातील मराठा बांधव व इतर समाजाच्या सहकार्यातून या अश्वरूढ पुतळ्यांचं भव्य अशा प्रकारचं स्थापना करून या शिवजयंतीनिमित्त या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आज उद्घाटन करण्यात आलं. या निमित्त ग्रामस्थांचं सर्व मनापासून अभिनंदन, तसंच आपले लाडके आमदार त्यांचंही ग्रामस्थाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.